म्हणून जास्त बोलत नाही, बोलायचं भरपूर काही आहे, परंतु या ठिकाणी आज कोणी कोणाचा शत्रू नसतो आणि कोणी कोणाचा मित्र नसतो, म्हणून बाबूजी आणि मी जे एकत्र आलो आहे ते एक चांगली या ठिकाणी बॉडी बसावी, चेअरमन व्हाईस चेअरमन चांगले बसावे, काम चांगलं व्हावं या दृष्टिकोनातून दोघं एकत्र आलो आणि त्या संदर्भात बाकीच्यांना काही विषय आले लोक येतील
जिल्ह्यात असंच वातावरण आपल्याला ठेवायचं आहे.
आणि अजून जिल्ह्यात काय काय ते सांगितलं मी की अजून पुढे भरपूर काही आहे.
तुम्ही आता उघडपणे राष्ट्रवादीच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे इथं तरी.
राष्ट्रवादीच्या विरोधात भूमिका नाही, हा सर्वपक्षीय सभापती आहे, त्याच्या संदर्भात तो विषय आपण करू नका, म्हणजे चुकीचा विचार करू नका.
पण याच्यातून तुम्ही पक्ष नाही, तुम्ही याच्यातून पक्षश्रेष्ठी पक्षश्रेष्ठींना काही संदेश दिला का?
सहकारामध्ये पक्ष नसतो, पक्षश्रेष्ठी जे आहे शरद पवारच माझे नेते आहेत.
पक्षश्रेष्ठींना काही याच्यातून ना काही संदेश देण्याचा प्रयत्न केला का?